विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषेमधील विरुद्धार्थी शब्द हा घटक पाहणार आहोत. हा जो घटक आहे सर्वच परीक्षांना उपयुक्त असतो. आजचा आपला जो घटक आहे तो तिसरी, दुसरी, चौथी व त्यापुढील इयत्तांसाठी आहे. ठीक आहे. या घटकामध्ये भाषेवरती प्रभुत्व मिळवण्यासाठी आपली जी शब्द संपत्ती आहे ती आपण वाढवणं गरजेचं आहे. शब्द संपत्ती वाढवणं, आणि ज्याच्याकडे शब्द संपत्ती किंवा शब्दांचा साठा असतो त्याला चांगली भाषा बोलता येते, तिचं आकलन होतं आणि त्याच्यापासून बोलणाऱ्याला तो काय बोलतो याची समज लवकर येते. ठीक आहे, आपण घटकाकडे बघू. याच्यामध्ये जे शब्द आहेत प्रत्येक घटनेला काहीतरी क्रिया आणि प्रतिक्रिया असते. जर समान शब्द असेल तर त्याला उलट शब्द सुद्धा असतो. हे शब्द आपल्याला समजून घ्यायचे. परस्पर विरोधी अर्थाने वापरल्या जाणाऱ्या शब्दांना, परस्पर विरोधी अर्थाने वापरल्या जाणाऱ्या शब्दांना विरुद्धार्थी शब्द म्हणतात. म्हणजे काय, तुम्ही जर बोलले की माझ्याकडे लहान दिवा आहे, तर लहान दिव्याला तुमचा मित्र बोलताना म्हणतो आमच्याकडे मोठा दिवा आहे. लहान दिवा आहे, ठीक आहे, त्याच्या उलट मोठा दिवा आहे. म्हणजे तुलनाच करण्यासाठी, तुलनेचे जो बोध आहे तो समजून सांगण्यासाठी किंवा एकमेकांना विरोध दर्शवण्यासाठी, लहान मोठेपणा दर्शवण्यासाठी, त्याचा उपयुक्तता अनुपयुक्तता किंवा त्याचा फायदा तोटा हे समजून सांगण्यासाठी हे सगळे शब्द येतात. बघा याच्यामध्ये काय आहे. उदाहरणार्थ आपण म्हटलं मागे आणि पुढे. मग जर मागच्या विरोधी बाजूला पुढे म्हटलं तर आपण मागे पुढे हा शब्द वापरतो. तसाच सरळ आणि वाकडा म्हणजे काय झालं, दोन विरोधी भूमिका त्याच्यामध्ये दिसतात. उंच आणि ठेंगणा. बघा शारीरिक उंचीचं प्रमाण जर असेल, उंच आणि ठेंगणा दोन पद्धतीने आपल्याला सांगता येतं. हे सगळे शब्द आपण पाहणार आहोत. तुम्ही झूम करूनही शब्द वाचू शकता. पहिला शब्द आहे कोरडा आणि ओला. तुम्ही ज्या इयत्तेमध्ये आहात, ज्याचा आपण कंटेंट घटक बघत आहोत, त्या इयत्तेनुसार सोपे शब्द आहेत. कोरडाच्या उलट ओला. दंगा मस्ती. दंगा मस्ती काय म्हणजेच आपण काय करतो, दंगा मस्ती, त्याच्या उलट आराम. आता दंगा मस्ती म्हणजे धुडगूस घालणे, त्याच्या उलट शांतता हा शब्द सुद्धा चांगला राहील. जर दंगा मस्ती असेल तर त्याच्या उलट शांतता. ठीक आहे. त्यानंतर सुगंध दुर्गंध. सुगंध म्हणजे काय, आता हा विचार आल्यावर तुमच्या मनात आला असेल फुलांचा वास. ठीक आहे. आणि दुर्गंधाचा विचार आला असेल, तुम्ही एखाद्या गाडीतून प्रवासाला गेलात, एखाद्या खराब नाल्यावरनं जात असाल तर तिथला जो वास येतो तो दुर्गंध असतो. ठीक आहे. किंवा आपल्या घराजवळ फुलं असतील तर त्याचा वास, आणि त्याच उलट इतर ठिकाणी कचरा असेल तर तो दुर्गंध. ओके. त्यानंतर पुढचा शब्द बघू, सुगंध दुर्गंध झाला. अमर आणि मरण. अमर म्हणजे काय? ज्याला कधीही मरण नाही असा. मग महाभारतामध्ये सुद्धा असं एक पात्र होतं. कोण होतं? अश्वत्थामा नावाचं. त्याला मरण नव्हतं. आणि त्या उलट मरण असणे म्हणजे काय? सामान्य व्यक्तीला जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाला मृत्यू आहे, हे आजचं सत्य आहे. येणारा जो बाळ आहे, आपणही बोलत आहोत, कालांतराने आपणही वयस्कर होऊ, म्हातारे होऊ आणि आपलाही कधीतरी मृत्यू होईल हे निश्चित आहे. <clears throat> अमर आपण नाहीत म्हणजे मृत्यू येणार नाही असं नाही, प्रत्येकाला मृत्यू येणार आहे, कारण ते परम सत्य आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. मरण येणार आहे म्हणून माणूस जगणं सोडत नाही, जगावंच लागतं. जाणे आणि येणे, जाणे आणि येणे. जर आपण असं म्हटलं की मी चाललोय, तर एखादा म्हणतो मी आलोय, तीच गोष्ट आहे. ठीक आहे. सुगम संगीत, कर्कश गीत. सुगम संगीत म्हणजे काय? सुरेल संगीत, जे आपल्याला ऐकायला कानाला सुमधुर वाटतं, त्याचा त्रास होत नाही. आणि त्या उलट कर्कश, तुम्ही जर एखाद्या डीजेच्या मिरवणुकीत असाल तर त्याचा त्रास होतो. डीजेच्या जवळ थांबू नका किंवा तुमच्या संबंधित मिरवणूक असेल तर तिथं डीजे वाजवू नका. ही साधी गोष्ट आहे. ठीक आहे. सुगम संगीत, कर्कश गीत, कारण डीजेचा आवाज हा आपल्या सहनशीलतेच्या पलीकडचा असतो. जगणे मरणे, जगणे मरणे, लहान मोठा, लहान आणि मोठा संकल्प माहिती आपल्याला, पहिल्यापासून ती संकल्पना माहिती, पहिलीपासून पाहत आलेलो आपण. उत्साह मरगळ. वर्गात आल्यानंतर सकाळचा तुमचा जो असतो तो उत्साह असतो. दिवसभर शाळेमध्ये कामकाज झालं, अभ्यास झाला, संध्याकाळच्या वेळी घरी गेलात तर तुम्हाला काही प्रमाणात मरगळ येते, म्हणजे थकवा येतो, कंटाळा येतो. परत थोडं काही खाल्लं, खेळून आलात की पुन्हा फ्रेश होतो, तो परत उत्साह येतो. म्हणजे उत्साह आणि मरगळ हे शब्द आहे. चालणे बसणे, चालणे बसणे. आता मी शिकवतोय समजा, तर तुम्ही त्याच वेळी बसलेले असाल, मोबाईल बघत असाल, तर ती क्रिया, मी स्टँडिंग मध्ये आहे, मी काम करतोय, तुम्ही बसलेले आहात, म्हणजे दोन क्रिया आहेत. मग चालण्याच्या उलट बसणे. ठीक आहे. वेडा हुशार, वेडा हुशार, म्हातारा तरुण, कापणे जोडणे, कापणे जोडणे म्हणजे एखादी वस्तू कापायची आणि त्याच्या उलटची क्रिया आहे जोडायची. त्यानंतर आराम दगदग. तुम्हाला खूप आराम मिळाला, त्या उलट खूप कामकाज झालं, दिवसभर शाळेच्या मैदानावर खेळ झाले, इकडं जा तिकडं जा, मग अशा वेळी काय होतं, दगदग होते. हा, मागे पुढे, घाबरणे निडर होणे, घाबरणे निडर होणे, निर्धास्त असणे, बिनधास्त असणे, भयभीत न होणे, बुटकी उंच, परवा बेपर्वा. हा शब्द बघा नीट, परवा, परवा म्हणजे काय, आपल्याला एखाद्याबद्दल काळजी वाटते. आणि बेपर्वा काही नाही, त्याने काही केलं काय नाही केलं काय, आपल्याला काही घेणं नसेल, त्यावेळची जी आपली वृत्ती असते ती असती बेपर्वा. ठीक आहे, पुढचा शब्द बघू.
<clears throat> देखणा कुरूप. पुस्तकांमध्ये, जुन्या पुस्तकांमध्ये हे शब्द यायचे बघा. देखणा राजकुमार होता, त्या उलट कुरूप राक्षस होता, कुरूप चेटकीन होती. मग तशामध्ये ते शब्द वापरायचे. म्हणजे तो दिसायला सुंदर होता, घोड्यावर बसून आला, त्या उलट जो राक्षस आहे तो आकाशातून आला, तो कुरूप होता, त्याच्या हातात मोठं शस्त्र होतं. असं वर्णन केलं की तुमच्या समोर जे येतं ना तो कुरूप. त्यानंतर वाकडी रेषा, सरळ वाकडी, पुढे पुढे मागे मागे, सोडणे धरणे, त्याग स्वीकार. ही जी संकल्पना ही मोठी आहे. त्याग म्हणजे काय? आपल्याला मिळणाऱ्या गोष्टींपासून आपण अलिप्त होणे, दूर होणे, हव्या असलेल्या गोष्टी सुद्धा नाकारणे, ह्याला म्हणतात त्याग. मग आपल्याकडे हिंदू संस्कृतीमध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये संन्यासी होतात लोक. म्हणजे भगवान बुद्ध सुद्धा स्वतः युवराज होते, मग त्यांनी संन्यास घेतला. ह्या जगामधनं असणाऱ्या दुःखांचा दुःख समजून घेण्यासाठी, ध्यानस्थ होण्यासाठी त्यांनी ध्यान केलं, त्यातनं त्यांना नवीन ज्ञान मिळालं. आणि त्यावेळी त्यांनी जे संन्यास घेतला होता किंवा जगापासून दूर झाले त्यावेळी त्यांनी त्याग केला होता. ठीक आहे. मग त्यांना नवीन ज्ञानाचा स्वीकार मिळाला, त्यांना नवीन ज्ञान मिळालं आणि त्यातून त्यांनी नव्या संकल्पना जगापुढे मांडल्या. सरळ वाकडा, भगवान महावीरांनी सुद्धा तेच केलं. चांगल्या कुटुंबात जन्माला येऊन राजपुत्र असून सुद्धा संन्यासस्त्र वृत्ती घेतली. चढणे उतरणे, चढणे उतरणे, अंधार उजेड, अंधार उजेड, शांत अशांत, शांत अशांत, हसली रडली. एखादी मुलगी असेल तर ती हसली, त्या उलट रडली. समज ना समज किंवा गैरसमज. समज हा चांगला असतो, त्या उलट ना समज, गैरसमज. इकडे तिकडे, वाढ घट, आमंत्रण निरोप. आमंत्रण म्हणजे बोलावणे, निरोप म्हणजे त्याला त्याची पाठवणी करायची असते, निघायचं असतं, त्यावेळी दिलेला त्याला निरोप. बक्षीस शिक्षा. मग ज्याने चांगलं काम केलं त्याला आपण बक्षीस देतो, त्याचा आदर सत्कार करतो. आणि ज्याने चुकीचं काम केलं त्याला आपण काय करतो, त्याला शिक्षा देतो. ठीक आहे. त्याच्यानंतर अबोल बडबड. अबोल बडबड म्हणजे काय? एखादा विद्यार्थी खूप शांत असतो, अजिबात बोलत नसतो, आणि एखादा विद्यार्थी जो असतो तो सातत्याने बडबड करत असतो सारखा. त्याला इतकी चुळबुळ असते, 5 मिनिटं सर शिकवत असले तरी 3 मिनिटाच्या वर त्याचं लक्ष राहत नाही. 2 मिनिटात दुसऱ्या मित्राला हे करीन, याला हे करीन, त्याला ते करीन, काहीतरी करील, वही घेईल, पुस्तक घेईल. थोडक्यात आपलं त्याचं सातत्याने तो दुसऱ्याचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तसा विद्यार्थ्याला बडबडीची सवय असते. ठीक आहे, काय हरकत नाही. उपाशी पोटभर. पण अशाने काय होतं माहिती का, तो त्याचंही लक्ष विचलित करतो आणि दुसऱ्याचंही करतो.
म्हणजे तो विद्यार्थी दोन जणांचं नुकसान करतो. उपाशी पोटभर. प्रवास मुक्काम. प्रवास मुक्काम. आपण एखाद्या प्रवासाला गेलो तर तिथं संध्याकाळी जो करतो प्रवास म्हणजे आपण सातत्याने ट्रॅव्हल करतो. काय करतो? गाडीत बसतो, ह्या गावाहून त्या गावाला जातो. त्या उलट प्रवास न करता एखाद्या ठिकाणी थांबणे हा मुक्कामाचा भाग आहे. निश्चित अनिश्चित, उपयोग दुरुपयोग, जन्म मृत्यू. मी आधीच म्हटलं की गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक जीव जंतू प्राण्याला मृत्यू निश्चित आहे. आनंद दुःख, त्याच्यामुळे जर मृत्यू निश्चित आहे तर त्यात आनंद मानण्याची गरज नाही, दुःखही मानण्याची गरज नाही. स्थितप्रज्ञ राहिलं तर काय हरकत नाही. स्थितप्रज्ञ असण्याला एक शब्द आहे दुसरा, क्षणस्थ नावाने. ठीक आहे, आहे त्या क्षणामध्ये जर आनंदी असाल तर तो शब्द असतो. ओके. आनंद दुःख, टोळक एकटा. टोळक म्हणजे काय? खूप शब्द, खूप जणांचं एकत्र असणार, गर्दी असणार, आणि त्या उलट एकटा. ठीक आहे. पुढचा शब्द, पुढचा बघू. धरती आकाश. धरती म्हणजे काय? जमीन. आकाश वरती आहे, जमीन ही खाली असेल तर त्या उलटचा शब्द वापरलाय आकाश. गगनचुंबी आणि जमीन दोस्त म्हणजे काय हो? मोठी इमारत असली, खूप मोठी. मुंबईला जर गेलात तुम्ही तर तिथं स्काय स्क्रॅपर्स असतात. म्हणजे काय? 30-35 मजल्यांच्या इमारती. आपण सरळ उभे राहिल्यानंतर वर बघितलं तरी आपल्याला तिचा शेवट दिसत नाही. त्याला म्हणतात गगनचुंबी. जो अवकाशापर्यंत जाणारी इमारत आहे आणि जी उंच आहे अशी संकल्पना वापरली. त्याच वेळी खाली पडलेली आहे तिला जमीनदोस्त हा शब्द आलाय. ओके, जमीनदोस्त. जवळ दूर, जवळ दूर. मळणी रोवणी किंवा रोपणी. मळणी म्हणजे काय? झालेला माल तयार करणे, तो मळून बाजूला काढणे किंवा त्याच्या उलट रोपणी, पेरणे. ठीक आहे. पुढचं सामसूम गोंधळ. तुम्ही जर एखाद्या अमावस्येच्या रात्री बाहेर आलात तर अंधार असतो. काळोख्या अंधारामध्ये कोणी बाहेर येत नाही, त्यामुळे त्यावेळी सामसूम असते. साधी गोष्ट आहे. <clears throat> पण आपण जर असं बोलताना शांतता हे केली आणि विचार करायला लागलो तर लगेच आपल्याला भीती वाटायला लागते. तसा काय प्रकार नसतो. ठीक आहे. सामसूम गोंधळ. आणि एखाद्या बाजारात गेलात, बाजाराच्या ठिकाणी, तर आपण एक संकल्पना वापरतो, अरे काय मासळी बाजार भरला काय, म्हणजे काय मोठा बाजार, आठवड्यांचा बाजार भरलाय, गडबड गडबड, गोंधळ गोंधळ. हा, तसं सामसूम गोंधळ. समाधान असमाधान, सकाळ सायंकाळ, घेणे देणे, स्वस्थ अस्वस्थ. स्वस्थ म्हणजे काय? शरीर मन शरीर आणि मनाने जी व्यक्ती निरोगी आहे, जिच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे त्रास नाहीत, मनाने सुद्धा शांत आणि समाधानी, तिला म्हणतात स्वस्थ, शारीरिक आणि मानसिक. गरीब श्रीमंत, बुटकी उंच, स्पष्ट अस्पष्ट. चित्र जर स्पष्ट असेल तर आपल्याला ते नीट दिसतं, अस्पष्ट रंग एकमेकात गेलेले आहेत तर ते दिसत नाही, फेड. ओके, मग आता आपण यावर आधारित प्रश्न समजावून घेऊ. पहिला प्रश्न आहे, शांत या शब्दाच्या विरुद्ध अर्थ काय? शांत. मग बघा, आनंद नाही होणार, होकार नाही, नकार नाही, अशांत. किंवा शांतच्या उलट पर्याय दिलेला असेल तर गोंधळ, गर्दी, गोंगाट हे सुद्धा होऊ शकतात. ठीक आहे, गर्दी, गोंधळ, गोंगाट, पण ते पर्याय असतील तर. ओके, पुढचा शब्द बघू. सराव संच आहे. चौथी पाचवीच्या इयत्तांसाठी आपण याच्यावरती मोठी रिव्हिजन सुद्धा केली आहे, म्हणजे एक एक तासाचे घटक पण घेतलेले आहेत, ते पण अवश्य बघा. ठळक अक्षरात सराव संच 21 आहे आपला, म्हणजे आतापर्यंत आपण 21 घटक पूर्ण केलेत मराठीचे. दिलेल्या शब्दांच्या विरुद्धार्थी योग्य शब्द असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. बक्षीस, पारितोषिक, समजदार, अवगुण, शिक्षा. बक्षिसाच्या उलट शिक्षा. ठीक आहे, पुढचं म्हातारा, म्हाताराच्या उलट आहे तरुण. दगदग नाही, वयस्क नाही, परिवार नाही. वयस्क म्हटलं तरी म्हाताराच होईल. ठीक आहे, पुढचा शब्द आहे सरळ, सरळ वाकडा, सरळ वाकडा, आळशी. ओके, सरळ वाकडा, आळशी. ठीक आहे, पुढचं सरळच्या उलट आपला पर्याय येतो वाकडा. पुढील पुढचा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा. पुढील प्रत्येक प्रश्नातील योग्य विरुद्धार्थी शब्द जोडीचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पराजय, हार, विरुद्ध असणारी चार दिलेल्या जोड्या आहेत तुम्हाला, त्यातली चुकीची जोडी निवडा. पराजय, हार. पराजय म्हणजे काय हो? हरणे. आणि हार म्हणजे काय? हरणेच. मग ते काय विरुद्धार्थी झाले का? नाही. चालणे, धावणे. बर, सुगंध, सुवास, शांत, अशांत. योग्य कोणती आहे? 3 नंबरची जोडी आहे, शांत अशांत. ठीक आहे, पुढचं मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं, गडबड गोंधळ असेल तरी पण त्याच्यात ते येतं. त्याग, स्वीकार, उपयोगी, परोपयोगी, विजय, जय, निराशा, हताश. त्याग आणि स्वीकार हे दोन आहेत. ठीक आहे, योग्य जोडी त्याग आणि स्वीकार. पुढचं तिसरा प्रश्न आहे, तिसरा तर दिलाच नाही, डायरेक्ट चौथा क्रमांक लिहिला गेलेला आहे. ओके, मग स्वीकार, सहकार्य, स्वस्थ, अस्वस्थ, धैर्य, धीर, उपाशी, बडबड. बघा बरं कोणतं जोडून योग्य येतंय.
येतंय लक्षात? यस, ऑप्शन नंबर 2, स्वस्थ अस्वस्थ. ओके, आले लक्षात? चलो, व्हेरी गुड. आज आपण या घटकामध्ये विरुद्धार्थी शब्द बघितले. पुढचा जो आपला घटक असणार आहे, पुढच्या घटकामध्ये आपण जोड शब्द पाहणार आहोत. जोड शब्द म्हणजे कसे? जोडून येणारे शब्द, तुझे माझे, ठीक आहे. तसंच गुरे ढोरे अशा प्रकारचे शब्द पुढच्या घटकात बघायचे. आजचा विरुद्धार्थी शब्दांचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.